आज आपल्यासोबत योगेश्वरी देवल कमिटीचे सचिव प्राध्यापक अशोकराव लोमटे आहेत. योगेश्वरी देवल कमिटीच्या भक्तामध्ये ज्या कन्फ्युजन आहेत त्याचं आज आपण निरसन करणार आहोत. अशोकराव, आजही तुम्हीच कार्यरत आहात, या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
आठ तारखेला जो उच्च न्यायालयाने निकाल दिला, या निकालामध्ये असं म्हटलेलं आहे की दोन हजार सोळाच्या घटनेप्रमाणे योगेश्वरी मंदिर ट्रस्टचा कारभार हा चालवला जाईल. परंतु जुने विश्वस्त जे आहेत ते जुन्या विश्वस्तांनी आपल्या सोयीप्रमाणे अर्थ लावून दोन हजार सोळाचं जे विश्वस्त मंडळ आहे हे विश्वस्त मंडळ कारभार पाहिल अशा प्रकारचा त्याने सोयीचा अर्थ लावलेला आहे. त्यामुळं तहसीलदारांनी एक बैठक बोलावली, तहसीलदारावरती राजकीय दबाव आणून बैठक बोलावायला लावली. या बैठकीमध्ये कसल्याही प्रकारचा ठराव झाला नाही. फक्त जुन्या ट्रस्टींचं काय मत आहे, नवीन ट्रस्टींचं का काय मत आहे हे जाणून घेतलं. आम्ही नवीन ट्रस्टी यांनी चौदा लोकांनी सह्याचे निवेदन तहसीलदाराला दिलं आणि ही बैठक ही अवैध आहे असं त्यांना सूचित केलं आणि तसं निवेदन त्यांना दिलं आहे.
नाही, कन्फ्युजन कसं आहे, तहसीलदारांनी जी बैठक घेतली म्हणजे त्यानंतर तुम्हाला कुठल्याही कामकाजाला त्यांनी व्यत्यय आणला नाही, म्हणजे त्या दिवशी बैठक झाल्यानंतरही तुमचं कामकाज व्यवस्थित चालू आहे.
हां, तर बैठक झाल्यानंतर तहसीलदार आणि जुने ट्रस्टी निघून गेले. त्यानंतर आम्हाला कसल्याही प्रकारचा अडथळा वगैरे काहीही नाही. आमचं नियमित सुरळीतपणानं कारभार हा चालू चालत आहे. त्यामुळं आम्हाला कसल्याही प्रकारची अडचण नाही. दोन हजार सोळाच्या घटनेप्रमाणे आम्ही नियुक्त झालेलो आहोत, त्यामुळे दोन हजार सोळाच्या घटनेप्रमाणेच कारभार चालू आहे. त्यामुळे कसल्याही प्रकारची अडचण आमच्यासमोर आज तरी उपलब्ध झालेली नाही.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की भक्तामध्ये, योगेश्वरीच्या भक्तामध्ये एक कन्फ्युजन असं आहे की जर समजा दोन हजार सोळाचं जे हायकोर्टाचा निकाल आहे तर त्यानुसार त्यांचा दावा असा आहे की आम्ही क या ठिकाणी एस्टॅब्लिश झालो. तुमची जी त्या ह्याच्यामध्ये सन ट्रस्टीमध्ये तुम्ही पाच जण आहात, पण नंतरची जी चोवीसची जी तुमची ट्रस्ट आहे आजही तुम्ही कार्यरत आहात. म्हणजे नेमकं हायकोर्टाच्या निकालाच्या नुसार त्यांनी जो दावा केलेला तो खरा आहे का आज तुम्ही जे म्हणता की आम्ही कार्यरत आहोत, म्हणजे नेमका हायकोर्टाच्या निकालाचा या तुमच्या ट्रस्टीच्या ह्याच्यावर काय परिणाम आहे?
हायकोर्टाच्या निकालाचा विद्यमान ट्रस्टवरती कसल्याही प्रकारचा परिणाम झालेला नाही. हायकोर्टानं स्पष्ट दिलेलं आहे की सोळाच्या घटनेनुसार कारभार चालेल, परंतु यांनी सोयीचा अर्थ लावलेला आहे की सोळाची घटने कारभार चालेल म्हणजे सोळा जे विश्वस्त होते ते कारभार पाहतील, असं कुठल्याही प्रकार न्यायालय अशा प्रकारचा आदेश देत नसतं. विद्यमान विश्वस्त जे आहेत त्या विश्वस्तांना सोळा तारखेला सोळा जूनला तुम्ही चॅरिटी कमिशनरकडे अप्रोच व्हा असे आदेश दिलेले आहेत. मग दोन हजार सोळाच्या ट्रस्टींना तुम्ही हजर व्हा असे आदेश कोर्टानं कसे दिले, काय दिले ह्याचा ते विचारसुद्धा करत नाहीत. कारण दोन हजार सोळाच्या नंतर नवीन विश्वस्त मंडळ आलं. नवीन विश्वस्त मंडळामध्ये जी आम्ही दुरुस्त केल्या होत्या त्या दुरुस्त्या लातूर चॅरिटी कमिशनरनं फेटाळल्या आणि सो दोन हजार सोळाच्या घटनेप्रमाणे आंबेजोगाई शहरातील नागरिकांचे अर्ज मागून, भक्तांचे अर्ज मागून तुम्ही इंटरव्ह्यू घ्या, मुलाखतीद्वारे त्यांच्या नियुक्त्या करा, अशा प्रकारचे आदेश चॅरिटी कमिशनर बीड यांनी दिले. चॅरिटी कमिशनर बीड हे डिस्ट्रिक्ट ले कलेक्टर डिस्ट्रिक्ट जजच्या पोस्टचे असतात. त्यांनी बीड चॅरिटी कमिशनरला आदेश दिल्यानंतर जी बीड चॅरिटी कमिशनरांनी मुलाखती घेऊन सर्व विश्वस्त मंडळाची नियुक्ती केलेली आहे. त्यामुळं आमचा चेंज रिपोर्ट मान्य झाला. चेंज कुठल्याही विश्वस्तांना आर्थिक व्यवहार जर करायचे असतील तर पहिल्यांदा चॅ चॅ चॅरिटी कमिशनरचा चेंज रिपोर्ट लागतो. चेंज रिपोर्टशिवाय बँकेमध्ये तुमचा ठराव, सह्यांचे नमुने हे स्वीकारले जात नाहीत. मग दोन हजार सोळाचे विश्वस्त म्हणत असतात आम्ही आम्हीच आहोत, तर त्यांचे विश सह्याचे नमुने बँक कशी स्वीकारेल ह्याचा त्यांनी सा साकल्यानं विचार केला पाहिजे. त्यामुळं आमच्या कारभारावरती त्यांच्या निर्णयाचा काहीही परिणाम नाही. आम्ही स्मूथपणे निर निर्णय घेत आहोत, कारभार करत आहोत, भक्तांच्या सुविधा उप निर्माण करून देत आहोत. भक्तांना माझी नम्र विनंती विश्वस्त यांना, सेक्रेटरी या नात्याने की कुठल्याही प्रकारचा भक्तांच्या मनात संभ्रम येता कामा नये. सुस्पष्ट असे आदेश असताना आम्ही व्यवस्थितपणाने कारभार हा आमचा चालू आहे. त्यामुळं कसल्याही प्रकारची चिंता करण्याचं काम भक्तगणांना पडू नये अशी माझी सर्वांना विनंती आहे.
दुसरा एक शेवटचा प्रश्न की लोकांमध्ये की या हायकोर्टाचा निकाल लागल्यानंतर तुम्ही सुप्रीम कोर्टात अपील या संदर्भात दाखल केला आहे का?
सुप्रीम कोर्टात अपील दाखल केलेलं नाही, परंतु हे जे म्हणत होते सोळाला आमचा आम्ही कार सोळाच्या घटनेप्रमाणे म्हणजे आम्हीच कारभार करणार, हा कारभार अयोग्य आहे. त्यामुळं या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती द्यावी अशा प्रकारची याचिका आम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल केलेली आहे. एक दोन चार दिवसामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या याचिकेचासुद्धा निर्णय होईल आणि त्याप्रमाणे दूध दूध पाण्याचं पाणी हे होईल ही मला खात्री आहे.
नाही, मग ह्याच्यामध्ये हायकोर्टाच्या निर्णयाच्या विरुद्ध तुम्ही अपीलमध्ये गेलात.
हायकोर्टाच्या निर्णयाला स्थगिती द्यावी अशा प्रकारचं अपील केलेलं आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे याच्या संदर्भात तुमची तुम्हीच आहात किंवा तुमच्या ह्या त्यांनी जे दिलेल्या तुमचा इफेक्ट होईल या दृष्टीनं
त्या त्या दृष्टीनं काही केलेलं आहे. फक्त न्यायालयाने दिलेला जो आदेश आहे त्या आदेशाला स्थगिती द्यावी अशा प्रकारची विनंती केलेली आहे.
त्याला.
कारण हायकोर्टातसुद्धा आम्ही गेलेलो नव्हतो, पुजारी गेले होते ट्रस्टच्या विरुद्ध. पुजाऱ्यांनी ट्रस्टच्या विरुद्ध कुठलेही आक्षेप नाहीत पुजाऱ्यांचे, फक्त आमचे अधिकार त्यात नाहीत एवढाच त्यांचा आक्षेप होता. तो हायकोर्टानं मान्य केला आणि चॅरिटी कमिशनर आणि विश्वस्त मंडळाकडून तुमचे अधिकार तुम्ही जाणून घ्यावेत अशा प्रकारे सोळा तारखेला आम्हाला जॉईंट चॅरिटी कमिशनरकडे बोलावलेलं आहे. त्याप्रमाणे आम्ही नवीन घटना आणि पुजाऱ्याचे अधिकार काय आहेत ते घटनेमध्ये समाविष्ट करू आणि पुढील कारभार हा चालू ठेवू.